तर साहजिकच 140 कोटी लोकांची जी इच्छा आहे तीच सगळ्यात सुप्रीम असणार. गव्हर्नमेंटनी बनवलेले कायदे हे मेजॉरिटीने बनवलेले असतात, फक्त ते संविधानाच्या चौकटीत पाहिजेत एवढाच नियम असतो. लोकशाही त्याच तत्वावर चालती. कायदे मंडळाने बनवलेला एखादा कायदा 100% भारतीयांना मान्यच असेल अशातला भाग नाही. 51% लोकांना मान्य असला तरी चालतंय, फक्त संविधानाच्या चौकटीत बसला पाहिजे. आपल्याकडे 3 नवीन लॉ आले, आपण पाहतच आहोत. जर आता एखाद्या चोराला सांगितलं की आपल्याकडे आता नवीन कायदा आलाय, भारतीय न्याय संहिता, चोरी केली का आता दुसऱ्यांदा, पहिल्यांदा चोरी केली का 3 वर्ष, दुसऱ्यांदा केली का 5 वर्ष, आता कायदा कडक झालाय. ते चोर म्हणताय फालतू कायदा आहे तुमचा, मला मान्य नाही म्हणताय, आपल्याला आवडलाच नाही म्हणे, काही बनवता का म्हण तुम्ही. मग आता प्रत्येक कायद्याला प्रत्येकाची संमती घेत बसायचं. पण आमच्या देशामध्ये एकच अशी गोष्ट आहे, एकच अशी गोष्ट आहे ज्याला 140 कोटी भारतीयांची संमती आहे, एकच आहे, ते म्हणजे Constitution of India, that is the law of the land, supreme authority. हे संविधान तुमची आमची सर्वांची विल आहे. हे संविधानला 140 कोटी लोकांची संमती आहे म्हणून सुप्रीम आहे. आपल्या देशात 140 कोटी लोकांची एकमत होईल अशी दुसरी गोष्ट आहे नाही आणि कधी बनणार पण नाही. एका घरात 4 लोक आहेत तर त्यांचे 4 दिशेला 4 तोंड आहेत. 140 कोटीचे एकत्र होत असतील. एकच गोष्ट आहे देशात, एकच गोष्ट आहे ज्याच्यात तुमची आमची 140 कोटी लोकांची संमती आहे, ती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. या संविधानामध्ये प्रत्येक सेक्शन, प्रत्येक वर्गाची पर्टिक्युलरली काळजी घेतली गेली. संविधानामध्ये मूलभूत हक्काचा चॅप्टर आहे, आर्टिकल 12 to 35 fundamental राईटचा चॅप्टर आहे, पार्ट 3 आपण पाहतो, आपण म्हणतो. पण खरंच किती लोकांना फंडामेंटल राईट्स माहित आहेत हा एक प्रश्न आहे. लोकांना राईट्स माहित नाहीत, फंडामेंटल लांबची गोष्ट आहे. पण हे तुमची आमची कुठेतरी लिगल फ्रॅटर्निटीची जास्त जबाबदारी येते. स्वातंत्र्याचा लढा जर वाचत बसलो तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सगळ्यात जास्त वकील होते. You name it, कुणाचंही नाव काढ, सगळ्यात जास्त वकील होते आणि त्याच्या खालोखाल पत्रकार होते. डॉक्टर बाबासाहेब, बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, कुणी नाव घ्या तुम्ही. मग प्रश्न पडतो की सगळ्यात जास्त वकील स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये असण्याचं कारण काय?
याचं कारण हे असतं की त्यांना ना अधिकार माहिती होते आणि ज्यावेळेस माणसाला अधिकार माहिती असतात ना, आणि जर कुणी अधिकाराचं उल्लंघन केलं तर तो माणूस शांत बसत नाही. मी आमच्या लॉच्या क्लासेसमध्ये कधी कधी गमतीने म्हणतो, एका गावात एखादा वकील झाला ना, सगळं गाव जेरीस आणतंय ते. रोज RTIचा अर्ज घेऊन ग्रामपंचायतीत असतंय ते. ते ग्रामपंचायत म्हणते कधी हे जातंय एकदाच. शांत नाही बसू शकत, कारण जिथं अन्याय होतो ना, ज्याला माहिती आहे ह्या माझ्या अधिकाराचा अन्याय होतो, तो शांत बसूच शकत नाही, तो बाउन्स बॅक मारतोच. म्हणून स्वातंत्र्याच्या लढ्यात सगळ्यात जास्त वकील मंडळी होते, कारण अन्याय होतो हे दिसत होतं. आता काळानुसार काय झालंय, लोकांना आपल्याला अधिकार आहे हेच माहिती नाही. मग अधिकार आहे हे माहिती नाही म्हटल्यानंतर त्या अधिकाराचं उल्लंघन होतंय आणि अन्याय होतंय हे कळतच नाही. त्याच्यामुळे त्याच्या अन्यायाविरुद्ध लढण्याचा काही प्रश्नच नाही. हे जे अधिकार आहेत ना ते माहिती झाले पाहिजे. पर्टिक्युलरली देशाच्या विकासाला हातभार लागेल. जोपर्यंत कॉन्स्टिट्युशनल इलिटरसी जात नाही, जोपर्यंत संविधानिक साक्षरता तळागाळापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत देशाच्या विकासामध्ये अडथळे येत राहणार. आता आपण बाकीच्यांकडनं खूप अपेक्षा करू शकत नाही. व डॉक्टर झाले लोक, इंजिनियर झाले, त्यांच्या याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत, पण त्यांना कुठं संविधान माहिती आहे? त्यांनी कधी वाचलंय? आवडीने एखाद्याने वाचलं असेल. तुमचा आमचा विषय आहे म्हणून आपण वाचलंय, तर आता सगळी जबाबदारी आपल्यावरच येऊन पडते. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी हे प्रोग्राम्स घेत राहणं, पर्टिक्युलरली साक्षरता करत राहणं. फंडामेंटल राईटच्या चॅप्टरमध्ये काही गोष्टी आपण प्रकर्षाने पाहिल्या पाहिजे. काही महत्वाच्या गोष्टी आहेत. राईट टू इक्वॅलिटी आहे, ज्याला तुम्ही आम्ही समानतेचा अधिकार म्हणतो, आर्टिकल 14 to 18. समानता म्हणजे काय? Perfect equality is a myth. Perfect equality is a myth. 100% सगळे समान हे मिथ आहे, हे नाही होऊ शकत. Because everyone is not equal by physical capacity, social capacity, economic capacity, etcetera. आमच्या संविधानामध्ये समान परिस्थितीमध्ये असलेल्या लोकांमध्ये समानता हे आमच्या समानतेचं तत्व आहे. म्हणजे एखादा फिजिकली फिट आहे आणि एखादा डिफरंटली एबल्ड आहे, तुम्ही त्या दोघांना एक नियम लावू नाही शकत. समान परिस्थितीमध्ये असलेल्या मंडळींमध्ये समानता हे आपल्या समानतेचं तत्व आहे.
संविधान कशा प्रकारे समाजाच्या डेव्हलपमेंट करता, सोसायटी करता आपण ते पर्टिक्युलरली त्याचा वापर करू शकतो, हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने विचार केला पाहिजे. थोडक्यात संविधानामध्ये सांगितलंय की या महिलांच्या डिग्निटीला ज्या पर्टिक्युलरली हार्म करतात अशा प्रॅक्टिसेस असतील तर सोडून द्या. फंडामेंटल ड्युटीचा चॅप्टर सांगतो, to renounce the practice derogatory to the dignity of women. आपल्या सर्वोच्च न्यायालयाने एक ट्रिपल तलाकचं जजमेंट दिलं होतं. कधी कधी जुन्या चालीरीती समाज सहजासहजी सोडत नसतो. समाज हा रिजिड असतो. समाज जुन्या जुन्या चालीरीती परंपरा सोडायला तयार होत नाही. आपण जर पाहिलं तर एकेकाळी सती प्रथा होती. Doctor Rajaram Mohan Roy, father of modern India आपण म्हणतो, त्यांनी सती प्रथा बंद करा म्हणून आंदोलन केलं. लोकांनी दगड आणले त्यांना. अरे म्हटले चांगली सिस्टीम चालू आहे, काय बंद करू राहिलं. सती प्रथा म्हणजे काय होतं की एखादी व्यक्ती आहे, तिच्या हजबंडचा मृत्यू झाल्यानंतर तिने पर्टिक्युलरली त्या अग्नीमध्ये उडी मारायची. याच्या मागचं लॉजिक काय होतं? तर काही जण म्हणतात लॉजिक असं होतं की after solemnization of marriage husband and wife are two different bodies but one single soul. काही जण म्हणतात after solemnization of marriage wife promises husband to accompanying him at every stage of life. आता लग्न झाल्यानंतर त्या दोन बॉडीने एक सिंगल सोल आहे, मग हजबंडची झाली डेथ, मग आता सोल तर गेलं वर, शिल्लक कोण आहे खाली? बॉडी दी ढकलून मग. किंवा आता हजबंडची डेथ झाली, ती गेली वर, मग आता हिने तर त्याला शपथ घेतली होती प्रत्येक क्षणी साथ देईल म्हणून, वर ते एकटे कंपनी द्यायला कुणाला तरी पाहिजे, दे ढकलून. तुम्ही आम्ही आज हसतो. 1823ला सती जाणं म्हणजे एक हायेस्ट प्राईड होतं, त्या कुटुंबाकरता अभिमानाची गोष्ट होती. आणि जर नाही गेली कुणी सती तर पर्टिक्युलरली ते कुटुंबाकरता शेम होतो. कुठेतरी डॉक्टर राजाराम मोहन राय लढले भांडले, त्यांनी ते बंद केलं, कायदा आणला, सती गेली का ऑफेन्स, संविधान आलं. मग आपण म्हणतो अरे काय चुकीचं होती प्रथा. समाज रिजिड असतो, सहजासहजी सोडत नाही. तसं ट्रिपल तलाकचंही होतं. एखाद्या महिलेने एखाद्या माणसासोबत 20 वर्ष संसार केला, ते तीनदा तलाक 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 म्हणते, ती चौथ्या सेकंदाला रस्त्यावर येते. अरे तिला पण डिग्निटी आहे. या संविधानाने तिलाही डिग्निटी दिली, तिलाही राईट टू लाईफ दिला. इतका आर्बिटरीनेस असतो का?
समाजाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी करायचं म्हणजे करेज लागतं. आणि आपण पाहतो शायरा बानूची केस, 5 जजेसची बेंच होते. आपली न्यायपालिका पण त्यांच्या पुढची आहे. आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयाला माहीत होतं की आपण निकाल काय दिला तरी लोक आपल्या नावाने शिमगा करणारच आहेत. जजेसच्या आयुष्यात एक प्रॉब्लेम असते, तुम्ही निकाल किती घासा कोरडा करून द्या, एक पार्टी शिमगा करणारच आहे तुमच्या नावाने, तुम्ही काही करा. सुप्रीम कोर्टाने पण 5 धर्माचे 5 जजेस निवडले ट्रिपल तलाकच्या बेंचला, 5 रिलिजनचे 5 घेतले, कुणाच्या नावाने शिमगा करायचा एकदाच करा. आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं 3 versus 2 चे जजमेंट आहे. जस्टिस केहार साहेब, the then chief justice, presided over justice Khehar, Uday Lalit होते, ऑनरेबल जस्टिस रोहिंग्टन नरिमन होते, थॉमस साहेब होते, अहमद साहेब होते ऑनरेबल जस्टिस. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की triple talaq is arbitrary, it is unconstitutional. पण मी म्हटलं ना, समाज रिडीड असतो आणि कोर्टाला 100% माहिती होतं की आपण जर असं म्हटलं की ट्रिपल तलाक अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंवैधानिक आहे आणि जो कोणी ट्रिपल तलाक देईन त्याला 1 लाख रुपये फाईन, लोक फाईन भरायला भेट नाहीत. मग सुप्रीम कोर्ट म्हटलं हे काय करा, ट्रिपल तलाक असंवैधानिक, संसदेने कायदा बनवावा याच्यावर. संसदेच्या लक्षात आलं, आपण जर म्हटलं जे कोणी ट्रिपल तलाक देईन त्याला 1 लाख रुपये फाईन, मग ते हजबंड काय म्हणाल, असे जर कोर्टात गेलं तर लाख रुपये जाणारच आहेत, तर फाईन भरून पटकन मिटून टाकू. मग कायदे मंडळाने कायदा बनवला, जे ट्रिपल तलाक देईन त्याला 3 वर्ष शिक्षा. लोक जेलमध्ये जायला घाबरते, तरी पण काय करत असतं, एखादा व्यक्ती डेअरिंग करतच असते. मग एखाद्या गावात एखादा व्यक्ती आपला ट्रिपल तलाक देतोय, डेअरिंग करतोय, मग आता वाईफ त्याची चिडलेलीच असते, कारण प्रेम फक्त डिवोर्स होईपर्यंतच असते आणि एकदा का भांडणं झाले मग everything is fair in love and war असला प्रकार आहे. मग ती पहिली केस करते, मग हे का 2-4 महिने जेलमध्ये जाऊन आलं, सगळ्या गावातले लोक शहाणे होते, ती सिस्टीम बंद झाली बरं का आता. एकाने डेअरिंग केली ते जेलमध्ये जाऊन आले, त्याच्या शेजारच्या गावातलं ऐकत नसतंय, मग एकदा ते डेअरिंग करून पाहतंय, ते 2-4 महिने जेलमध्ये जाऊन येतंय. असं करत करत समाजामध्ये मेसेज स्प्रेड होतो. समाज बदलण्याकरता थोडा संविधानाचा आणि कायद्याचा फोर्स लावावाच लागतो. समाज सहजासहजी जुन्या रूढी परंपरा सोडायला तयार होतो. कुठेतरी आणखी काही काळ जजमेंट आल्यानंतर, कायदे आल्यानंतर थोडा विरोध झाला, हळूहळू आता कमी झालाय. 10-20 वर्षांनी पुन्हा पुढे गेला का समाज पाठीमागे म्हणून हसेल, अरे अशी चुकीची प्रथा होते का?
हां, कसं आहे की आपण इथेच आहोत, पण न्यायाधीश साहेबांना सगळ्यांना डायस टायमिंग पाळायला लागते. 3 वाजत आले, सगळ्यांनीच हळूहळू मला घड्याळ दाखवण्यापेक्षा मी मास्तर आहे, मी काय एक तास गप बसत नाही, पण तुम्हाला इथं बसून ठेवण्यात काय अर्थ नाही. तर तुम्ही तुमच्या डायस टायमिंगनुसार जर गेलात तरी काही हरकत नाही, पण जरी तुम्ही डायसवर बसले तरी बिगर माईकचा आपला आवाज तिथपर्यंत येतो. त्यामुळे माईक जरी बंद केला तरी साहेब त्यांना काय मी ऐकल्याशिवाय सोडत नाही. आज तुम्हाला जबरदस्तीने ऐकावंच लागतंय माझं आज, <laughs> ते तसलं काही नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला जास्त हे नाही करता आपण जावं, आम्ही कंटिन्यू करूयात.